उन्हाळी मिरची लागवड ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळी मिरचीची लागवड भारतात मोठ्या प्रमाणात होते, कारण मिरचीला उच्च तापमान आणि चांगला सूर्यप्रकाश आवश्यक असतो. उन्हाळ्या मिरचीची लागवड योग्य पद्धतीने केल्यास चांगले उत्पादन मिळू शकते. पुढील माहिती नवीन उन्हाळी मिरची लागवडीसाठी उपयुक्त आहे. मिरची लागवडीसाठी पूर्वतयारी, मातीची निवड आणि तयारी. मिरचीसाठी चांगली निचरा होणारी, सुपीक आणि हलकी माती आवश्यक आहे. मिरची पिकासाठी बलुई दोमट माती सर्वोत्तम आहे. माती परीक्षण. माती परीक्षण करून आवश्यक पोषण घटकांचा अंदाज घेऊन त्यानुसारच मातीमध्ये सुधारणा करावी. मातीची तयारी. शेताची नांगरणी करून चांगली बारीक माती तयार करावी. कंपोस्ट किंवा गोबर खत मिसळून मातीची सुपीकता वाढवावी. बियांची निवड आणि बीज प्रक्रिया. बीज निवड. उच्च उत्पादनक्षम आणि रोगप्रतिकारक वाणांची निवड करावी. बीज प्रक्रिया. बियांची बुरशीनाशक द्रव्याने प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया केल्याने रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. लागवडीची पद्धत. रोपांची तयारी. रोपवाटिका. चांगली रोपवाटिका तयार करून त्यात बियांची पेरणी करावी. पंधरा ते वीस दिवसानंतर रोपे तयार होतात. रोपांची लागवड तीन चार पाने आलेल्या रोपांची शेतात लागवड करावी. रोपाच्या अंतर पंचेचाळीस ते साठ सेंटीमीटर असावे. लागवडीचा कालावधी. उन्हाळी लागवड जानेवारी ते मार्च हा लागवडीसाठी उत्तम काळ आहे. हे पीक उन्हाळ्यात चांगले उत्पादन देते. पाणी व्यवस्थापन. सिंचन पद्धत. ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब व्हावे, यामुळे पाणी थेट मुळापर्यंत पोहोचते आणि पाण्याची बचत होते. सिंचनाची वेळ उन्हाळ्यात दोन ते तीन दिवसाच्या अंतराने पाणी देणे आवश्यक आहे.
पाण्याचे प्रमाण. सुरुवातीचे सिंचन रोपे लावल्यानंतर लगेच पाणी द्यावे. नंतरचे सिंचन नियमित पाणी पुरवठा करावा, विशेषतः फुलोरा आणि फळधारणाच्या अवस्थेत. पोषण व्यवस्थापन. खते, मूल खते. माती परीक्षणानुसार नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचा संतुलित वापर करावा. सूक्ष्म पोषण घटक लोह, झिंक, मॅग्नेशियम यासारख्या सूक्ष्म पोषक घटकांचा पुरावा करावा. जैविक खते. कंपोस्ट. कंपोस्ट किंवा सेंद्रिय खते वापरून मातीची सुपीकता वाढवावी. वर्मी कंपोस्ट. वर्मी कंपोस्टचा वापर करून मातीतील जैविक घटकांची वाढ करावी. कीड आणि रोग व्यवस्थापन. कीड नियंत्रण. कीड नियंत्रण पद्धती. जैविक पद्धती पद्धतीने कीड नियंत्रण करणे आवश्यक आहे. तसेच आवश्यकतेनुसार रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा. सुरुवातीचे निरीक्षण. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत कीड आणि रोगांचे निरीक्षण करावे. रोग नियंत्रण. बुरशीजन्य रोग. बुरशीजन्य रोगांसाठी बुरशीनाशक फवारावे. बॅक्टेरियाजन्य रोग. बॅक्टेरियाजन्य रोगांसाठी योग्य उपचार करावेत. मिरचीचे तोडणी आणि बाजारपेठ. तोडणी. तोडणीचा कालावधी. मिरचीचे फळ पूर्णतः पिकल्यावर त्याची तोडणी करावी. तोडणीची पद्धत. तोडणी सावधगिरीने करावी, जेणेकरून झाडांना नुकसान होणार नाही. विक्री बाजारपेठ. स्थानिक बाजारपेठेत तसेच मोठ्या बाजारपेठेत विक्री करावी. प्रक्रिया उद्योग. मिरचीचे मूल्यवर्धन करून प्रक्रिया उद्योगामध्ये विक्री करावी. उन्हाळी मिरची लागवडीत योग्य पद्धतीचा अवलंब करून चांगले उत्पादन मिळवता येते. माती, पाणी, खते, कीड आणि रोग नियंत्रणाचे योग्य व्यवस्थापन केल्यास मिरचीचे उत्पादन आणि गुणवत्ता सुधारता येते. त्यामुळे शेतकऱ्यांनी उन्हाळी मिरची लागवडीसाठी ही पद्धत अवलंबवावी. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.